तालुक्यातील सरपंच पदाची पदे वेगवेगळ्या प्रवर्गासाठी व महिलांसाठी 5 वर्षाकरिता सन 2025 ते 30 या दरम्यान गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतकरिता आरक्षित करून संख्या निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार 11 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास विनायकराव पाटील महाविद्यालय सभागृह, वैजापूर आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये हिंगोनी, जळगाव, शिवगाव, पाथरी, लासूरगाव, माळीसागज, बाबुळतेल, मस्की, सिद्धापूरवाडी, गोयगाव, वैजापूर ग्रामीण 2 या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी भगगाव, नागमठाण, आगरसायगाव, अमानतपूरवाडी, धोंदलगाव, हाजीपूरवाडी, तरट्याचीवाडी, कांगोनी, नारायणपूर, हिलालपूर, कोरडगाव, नायगव्हाण, वळण या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. अनुसूचित जमातीमध्ये कोल्ही, नारळा, लोणी बुद्रुक, सटाणा या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. तर अनुसूचित जमाती महिला प्रवर्गात भादली, भायगाव, वैजापूर, हडसपिंपळगाव, जरूळ, नादी या ग्रामपंचायतीचा समावेश करण्यात आला आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये आंचलगाव, बाबुळगाव बुद्रुक, बोरसर, भिवगाव, डागपिंपळगाव, एकुडीसागज, गाडेपिंपळगाव, पारळा, पोखरी, शिरसगाव, सवंतगाव, बाजाठाण, नांदगाव, खंबाळा, किरतपूर, जातेगाव, विरगाव, मुर्शदपूर, शिऊर, अव्वलगाव, हमरापूर या ग्रामपंचायतीचा समावेश करण्यात आला आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गात फकीराबादवाडी, चिकटगाव, देवगाव शनी, गोळवाडी, मिरकनगर, औरंगपूर, खिर्डी, हरगोविंदपूर, पिंपळगाव खंडाळा, आघूर, मनेगाव, साकेगाव, बाबुळखेडा, खिर्डी, शहाजतपूर, पालखेड, संजरपूरवाडी, मालेगाव कन्नड, साळेगाव, लाखखंडाळा, चेंडूफळ, झोलेगाव, मनूर या ग्रामपंचायतीचा समावेश करण्यात आला आहे. सर्वसाधारणमध्ये आलापूरवाडी, बल्लाळी सागज, बेंदवाडी, भगूर, भायगाव गंगा, भिंगी, भोकरगाव, बायगाव, डवाळा, डोणगाव, जानेफळ, जिरी मनोली, कनकसागज, खंडाळा, लाखगंगा, लोणी खुर्द, महालगाव, माणकी, निमगाव, गोंदगाव, पानवी खंडाळा, पानवी बुद्रुक, वक्ती, पानवी खुर्द, पुरणगाव, रोटेगाव, सफियाबादवाडी, सावखेडगंगा, सुराळा, टाकळी सागज, टेंभी, कौडगाव, तलवाडा, तिडी, मकरमतपूरवाडी, वडजी, वागला, चांडगाव, नांदुरढोक, बाबुळगाव गंगा, राहेगाव, राजुरा, उंदीरवाडी, सोनवाडी, शिवराई या गावांचा समावेश करण्यात आला आहे. तर सर्वसाधारण महिला प्रवर्गात बापतारा, बेलगाव, भौर, भटाणा, भालगाव, चांदेगाव, चिंचलगाव, चोरवागलगाव, दहेगाव, राहेगावान, लखमापूरवाडी, घायगाव, हनुमंतगाव, हिंगणे कन्नड, जांबरगाव, करंजगाव, कविडखेडा, बिरोळा, कापूसवाडगाव, खरज, तित्तरखेडा, लाखणी, जांबरखेडा, लाडगाव, माळी गोगरगाव, नगिना पिंपळगाव, परसोडा, पेंडेफळ, सावखेड खंडाळा, सुदामवाडी, टुनकी दसकुली, वाकला, वांजरगाव, नालेगाव, वैजापूर ग्रामीण 1, गारज, पानगव्हाण, बिलोनी, रघुनाथपूरवाडी, बळेगाव, बाबुळगाव खुर्द या ग्रामपंचायतीचा समावेश करण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सुनील सावंत यांच्या उपस्थितीत ही सोडत पार पडली.